संसदेच्या दोन्ही सभागृहातील खासदारांच्या वेतनात भरघोस वाढ करण्यात आली असून सध्याचे खासदारांचं मासिक वेतन एक लाख रुपयांवरून एक लाख चोवीस हजार रुपये झालं. याशिवाय वेगळा दैनंदिन भत्ता, वाढलेल्या वेतनावर कोणताही कर नाही, मोफत विमान प्रवास, रेल्वे प्रवास, पन्नास हजार युनिट मोफत वीज, दोन लाखांच्या घरात मोफत दूरध्वनी कॉस्ट, शिवाय सरकारी बंगला यासारख्या सुविधा. या वेतनवाढीबरोबरच खासदारांना सरकारकडून मिळणारा वेतन आणि अन्य आर्थिक सुविधांवर सुद्धा कर नाही. कर सर्वांनी द्यायला हवा, पण सामान्यांना पावलोपावली कर आणि लोकप्रतिनिधींना वेतनावरतीही कर नाही. लोकप्रतिनिधींचे किती लाड पुरवायचे? देशातील सत्तर लाख ई पी एस पंच्याण्णव पेन्शन पेन्शनधारकांना मासिक पेन्शन किती? फक्त रुपये पाचशे ते एक हजार रुपये. ती वाढवायची तर त्यावर नुसती चर्चा. सामान्यांना आंदोलने केल्याशिवाय काही मिळत नाही, अशी ही लोकशाहीची थट्टा. सात वर्ष आंदोलनं करूनही फक्त देऊ अशी आश्वासने. काय चेष्टा लावली? किती मीठ चोळायचं? पेन्शनवाढ होणार होणार, वाट पाहून काही देवाघरीही गेले हजारो. विद्यमान सरकार काय किंवा आधीच सरकार काय, ज्येष्ठ मंडळींना काही द्यायचं म्हटलं की हात मागे आणि आमदार खासदारांना द्यायचं झालं की विषय झाडून सगळे आमदार आणि खासदारांना हात वर. सामान्य पेन्शनधारकांची फक्त सात हजार पाचशे रुपयांची मागणी, तर निवृत्त झाल्यानंतर उत्पन्नाचा ओघ थांबतो. दैनंदिन औषध पाणी किमान जगण्यासाठी आवश्यक आहे, मिळणाऱ्या पेन्शनमध्ये भागत नाही, त्याची मागणी ही फार काही नाही.